हाय हॅलो नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदाचा आरोग्यदायी जावो. तर बघा, गोलूचे बाबा भाजी आणायला गेले होते, तर भाजी आणलेली आहे. बघा, भाजी ताजी ताजी मस्त ताजी भाजी आणलेली आहे. आता नाश्त्याची वेळ झालेली आहे. भाकरी झालेल्या आहेत. बेसन पोळा बनवायला घेतलेला आहे. गोलूला बाहेर जायची घाई झालेली आहे. मुलांबरोबर आता मातीत खेळणार आहे, म्हणून त्याला आता नाश्ता द्यायचा आहे. नाश्ता करून तो आता बाहेर जाणार आहे. त्याची मम्मी त्याला आता कपडे घालणार आहे. कपडे घालून तो आता नाश्ता पूर्ण झाला त्याचा का तो मातीत खेळायला जाणार आहे. मातीत आता तो खेळून भरपूर घेणार आहे. त्याला गावाला जायचं आहे. बघा कसा मातीत खेळतोय, रेतीत मातीत कसा खेळून राहिला आहे. त्याला त्याची मम्मी त्याला आवाज देते आंघोळ करायला, तरी पण तो आंघोळसुद्धा करीत नाही. त्यांना ठाण्याला जायचं आहे ना. गोलू आंघोळ करायला सुद्धा येत नव्हता. कसा तरी त्याला बोलून बोलून आंघोळ त्याच्या मम्मीने केली. त्याला तयारी करून दिली, कपडे घातले. त्यांच्या बॅगा बिगा भरून झालेल्या त्या बॅगासुद्धा बाहेर काढलेल्या आहेत. आता गोलू ठाण्याला निघालेला आहे. तर त्याला मी आता उचलून घेत आहे, तरी पण तो माझ्याकडे येत नाही. त्याला मी पप्पी देत आहे, तरी पण तो पप्पीसुद्धा घेऊ देत नाही. आता यात्रेला काल गेलेले होते ते सगळे रात्री. तर आता त्या रात्री आले, घ घड्याळ आणलेलं आहे त्याला, तर घड्याळ घालतात बाबा. मोना पण बॅग घेऊन निघालेली आहे. भाऊंनी तर बाहेर गाडी पण लगेच काढून ठेवली रोडवरच. गोलू तर गाडीवर पण लगेच जाऊन बसला. आता आता निघाले ठाण्याला ते. आमचा हा पहिलाच मराठी ब्लॉग आहे. तर आम्ही recipe, home tour, kitchen tour, निसर्ग टूर, शेतातील टूर असे देत जाऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.